आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
ईश्वरपूर नगर परिषदेला आता चांगलीच रंगत आलेली आहे. मी आता सध्या उभा आहे ईश्वरपूरमधील जाधव गल्लीमध्ये वार्ड क्रमांक चार आणि या वार्डात काही समस्या असतील किंवा काही आपण नागरिकांच्याकडून समजून जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत उमेश जाधव. अ, जाधव साहेब, मला सांगा की काय सांगाल या निवडणुकीमध्ये काही समस्या असतील किंवा ह्या वार्डात काय सांगाल या उमेदवाराबद्दल?
या वार्डाचे उमेदवार अजित पाटील आणि विद्या पवार हे दोन्ही उमेदवार चांगले आहेत. या दोन्ही उमेदवारांचं काम ह्या सात आठ दहा वर्षात चांगलं आहे.
नाही, अजून काही तुम्हाला काय वाटतंय की असं काही अ, भागामध्ये तुमच्या वार्डामध्ये काही कमी कमतरता आहे किंवा काही सुधारणा झालेली नाही मागल्या दहा पंधरा वर्षाच्या पाठीमागं किंवा आता सध्या काय सांगाल?
नाही, ह्या वार्डात सुधारणा झाल्या त्या निशिकांत दादांच्या मार्फत बरीच इस्लामपुरात कामं झाली, ह्या वार्डात पण कामं झाली. ती पानंद रस्ते म्हणा घ्या, भुयारी गटारे, दादांनी काम केले मागल्या पाच वर्षात.
मग एकंदरीतच या निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही आता सध्या?
नाही, ही निवडणूक हा चुरशी होणार आहे, पण आमची महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील शंभर टक्के.
गेली सहा सात वर्षापासून अ, प्रशासन इथं क- कारभार पाहत होतं, तर या अनुषंगानं बरेच विकास आपला काय रखडला असेल, थांबला असेल.
नाही, भविष्यात जर आमचे महायुतीचे उमेदवार आले तर हे जे राहिलेले कामं आहेत ते ते पूर्ण ताकदीने पूर्ण करतील आणि ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकतील. अपोजिट उमेदवार आहेत ते नुसतेच आम्ही तीन कोटीची कामं केली, हे केले असे नुसते त्यांचे वल्लग्न चालले आहेत. तीन कोटीची कामं या प्रभागात झाली असते तर बघायला मिळाले असते. हे नुसते त्यांच्या अफवा आहेत. त्या या प्रभागात अजित पाटील भैयांनी भरपूर कामं केलेली आहेत, निशिकांत दादांच्या मार्फत, अजित पवार साहेबांच्या मार्फत.
बरं, एक मतदार म्हणून तुम्हाला काय कसं अपेक्षित आहे तुम्हाला आता सध्या तुमच्या वार्डात?
नाही, आमच्या वार्डात आमचे अजित पाटील आणि विद्या पवार हे दोन्ही उमेदवार शंभर टक्के निवडून येतील.
तर आपण पाहिलं की अ, मागील अ, इथं विकास कामे असतील किंवा अजित पाटील यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे पण झालेली आहेत. त्यांचं कर्तृत्व एक चांगलं आहे आणि येणाऱ्या काळात त्यांच्या ह्यांना एक अपेक्षा आहे, मतदारांना सुद्धा एक आशा आहे की येणाऱ्या काळात सुद्धा अजित पाटील यांच्या माध्यमातून या वार्डामध्ये अ, आणखी भरभरून कामं होतील अशीच अपेक्षा आहे. अजूनही आपण काही आपले अ, इथले नागरिक असतील यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ईश्वरपूरची आता निवडणूक चांगलीच उशीर झालेली आहे. काल माघारी अर्ज झालेला आहे, आज अ, चांगल्याच प्रकारे प्रचार सुद्धा सुरू झालेला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही कुणाचा प्रचार करणार काय?
अजित विजय पाटील भैया यांचा प्रचार आम्ही चालू केलेला आहे.
बरं, काय मागील अ, जे कोण उमेदवार असतील त्यांनी काय इथलं विकास कामं केली आहेत किंवा काय?
अजिबात कुठलंही काम केलेलं नाही.
बरं, काय अपेक्षित आहे तुम्हाला आता सध्या येणाऱ्या नवीन उमेदवार?
येणाऱ्या काय अजित पाटील ही सीट लागल्यास जमा आहे, काय अडचण नाही. दुसरं गोष्ट, अजित पाटील भैयांचं ग्राउंडच्या बाबतीत म्हटलं दोन्ही गल्लीतली मिळून आमच्या समाजातली पोरं एक पन्नासभर पोरं हॉकी खेळतात, त्यांचा सगळा खर्च, जेवण, सगळं बाकी जाण्या येण्याचा खर्च सगळं तीच बघतात.
एकंदरीत दहा पंधरा वर्षापूर्वीच निवडणूक वेगळी होती आता.
नाही, आता वनवेच आहे आम्हानी. अजित पाटील भैया आणि ती पवारांची सीट आहे ती वनवेच आहे. कारण का माहिती यांनी आत्ता पात्र काल परवा इथं पात्र यांनी सीटाच गावत नव्हत्या ना. सारख्या इकडं मिटिंग घ्या, तिकडे मिटिंग घ्या, अशी बसण्यावर शेवट अखेर काल सीट त्यांनी जाहीर झाली आहे. आणि ती पण मारून बळीचा बकरा केलेला आहे.
आता ज्या वेळेला उमेदवारी कोणी दोन्ही उमेदवार असतील तुमच्याकडे ज्यावेळेला मतं मागायला काय सांगाल तुम्ही त्यांना?
काय सांगतोय, आपलं आहे ती काम आमचं आपलं अजित पाटील भैया यांचंच काम आम्ही करणार.
ठीक आहे, अजितदादांचं अजित भैयांचं इथं काम चांगलं असेल, पण एखादा त्याच्या विरोधात पण एखादा उमेदवार तुमच्याकडे येईल,
आम्हाला ते ते येणार नाही ना आमच्याकडं, सगळ्यांनी माहीतच झालंय ना कसा येईल ते तर. त्यांनी काय उजेड पाडलेलं ते त्यासनी माहीतच आहे ना. मागल्या पाच सहा वर्षात त्यांचं काय आहे ते
पण तुम्ही एक मतदार म्हणून त्यांना काय त्यांना करून देणार का काही जे झालेलं नाही गेलं?
अहो दिलेले आहे काय काय माणसांनी जाणीव करून त्यासनी फिरताना बिन ही काम करतो ते काम करतो. आता अजित पाटील भैयांनी प-, प-, आता या पाच सात वर्षात कामच केलंय नुसतं. कुणीही काम सांगावं, फोन गेला की ते काम झालंच पाहिजे. मग ह्योच आहे पार्टी बघितली बी नाही आत्ता पाहतो कामालाच लागली ती. हॉकी स्पर्धा भरून बाकी इतर खर्च सगळं पुरा. आता दोन्ही गल्लीत मिळून आमची जवळजवळ चाळीसभर पोरं खेळतात. हिने साधं ग्राउंड बिन दिलं नाही आपल्याला. परत तिकडं ग्राउंड तयार केलं कॉलेजवर, तर बस आणायची, त्यातनं बसनं पोरं तिकडं घालवायची. बाहेर गावाला पोरं खेळायला गेली तर अजित पाटील भैयांनीच त्यांचं सर्व बघायचं, त्यांच्या आई वडिलांनी काही द्यायचंच नाही. एवढं पोरगायला तुम्ही विचारलं, आता पोरं गेली खेळायला ग्राउंडवर, ती पोरगं सांगेल सगळं वाक खर्च आमचा अजित पाटील भैया बघतात.
एकंदरीतच आपण पाहिलं की मागील जे सत्ताधारी असतील त्यांनी उमेदवारांनी काही निवडून इथं दिलं, त्यांच्या अपेक्षा होत्या, पण त्या अपेक्षाभंग त्यांच्याकडून झाल्यामुळं असं मतदारांनी आता त्यांची नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि अजित भैया हे शैक्षणिक असतील किंवा क्रीडा विषय असतील सगळ्यांना मदत करणारे एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, असं या मतदारांनी आता बोलून दाखवलेलं आहे. महिला आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल या वार्डामध्ये कुठला कुणाला मतदान देणार, काय काय सांगाल?
आम्हाला पवारांच्या विद्याताई प- पवार ह्या आमच्या आता म्हणजे जरी नवीन असल्या तरी त्यांचा पाठीमागचा वारसा पवार साहेबांनी पुढे चालवत राहिल्या, त्या पवार साहेबांचा वारसा त्या पुढे चालवत राहिल्या, त्यामुळे आम्हाला त्यांचं समाधान, आम अभिनंदन त्यांचं आम्ही करतो आणि त्या नक्की निवडून येणार आहेत ही सुद्धा आम्हाला खात्री आहे त्यांची.
पाठीमागील उमेदवारांनी काय इथं विकास कामे केले वगैरे काय काय सांगाल?
तसं काय आता म्हणजे आम्ही काय आता म्हणजे जास्त त्यांच्याबद्दल सांगू शकत नाही, कारण कसं आहे आता जे पुढं ह्या आठ दहा वर्षात जे केले अजित भैयांनी त्याबद्दल आम्हाला समाधानकारक सगळं वाटत आहे. अजित भैयांनी जे काय केलेलं आहे आता या आठ दहा वर्षात, आता आता हे बोललेच, त्यांनी जे सांगितलं तेच आमच्याकडून पण तुम्हाला सांगायचं आहे.
म्हणजे एकंदरीत अजित भैयांच्या कामावर तुम्ही सगळे खुश आहात?
खुश आहो आम्ही आणि त्यांनी इथून पुढे सुद्धा त्या ते व्यवस्थित सगळं चालू करणार, पार पाडणार ह्याची सुद्धा आम्हाला खात्री आहे पूर्ण, आणि निवडून तर नक्की ते येणारच आहे.
तर आपण पाहिलं की सुद्धा अजितभाई यांच्या कामावरती खुश आहेत आणि आज आम्ही करू आणि त्यांना विजयी करू असा त्यांनी निर्धार केलेला आहे. काही स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेणार. काय सांगाल, या वार्डाचं सध्या इलेक्शन जोरदार चालू आहे, सगळीकडे म्हणजे तुळशीचं मतदान होतं जातं, काय सांगाल, काय अपेक्षा आहे तुम्हाला इथल्या उमेदवाराकडून?
आम्हाला अपेक्षा आहे, मागील आम्ही उमेदवार निवडून दिला, त्यानं काहीही काम केलेलं नाही. फक्त त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यानं पक्षात अपक्ष होता व एक उपनगराध्यक्ष पद व काहीतरी पैशाच्या लोभासाठी त्यानं पार्टी बदलून उपनगर नगराध्यक्ष झाला.
तुम्ही मागील दहा पंधरा वर्षाचं राजकारण बघितलं असेल, तेव्हाचं राजकारण आताचं काय बदल वाटतो तुम्हाला,
होय, भरपूर मोठं आहे.
म्हणजे काय सांगाल?
काय सांगाल म्हणजे उमेदवार हा चांगला पाहिजे आम्हाला. हो,
बरं, सध्या अपेक्षित काय आहे? सध्या आता कुठलाही कोण येईल तुमचं निवड उमेदवार असू दे, त्या उमेदवारांच्याकडे तुम्हाला काय अपेक्षित आहे आणि जर तुम्हाला मतं मागायला आल्यावर तुम्ही कोणता प्रश्न त्यांना उपस्थित पहिला करणार आहात?
पहिला प्रश्न म्हणजे रस्त्याचा, रस्ते सगळे व्यवस्थित राहावे हाच प्रश्न आहे. फक्त आता आम्ही मागील चूक केली, त्या उमेदवाराला आम्ही निवडून आणून दिलं, त्याला आता काय आम्ही निवडून आणून देणार नाही. एक नवीन उमेदवार आम्हाला मिळालेला आहे, त्या उमेदवाराला आम्ही निवडून देणार.
तर आपण पाहिलं की ह्या ईश्वरपूर शहरातील ह्या वार्ड क्रमांक चारमध्ये सुविधा असणं गरजेचं आहे. यासाठी नवीन जमाचा आणि नवीन तरुण पिढीला संधी देण्यासाठी येथील नागरिक सरसावले आहेत. कॅमेरामन इलाईसह मी दिलीप मोहिते, एम चोवीस तास, सांगली.